हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. त्यासाठी मी बाजारातून भेंडी आणलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कट करूयात. मी भेंडी घेतलेली आहे, ते मागचं काढून टाकणार आहेत आपण. अशा प्रकारे आपण भेंडी कट करून घेऊयात. सर्व भेंडी आपण अशा प्रकारे या टोपल्यातले कट करून घेणार आहेत. बघूयात कट केल्यानंतर. मी सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. कढई गरम झालेली आहे. आता मी तेल टाकून घेणार आहे. मी तेल पळ्या टाकलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी जिरे मोहऱ्या टाकून घेणार आहे. जिरे मोहऱ्या झाल्यानंतर लसूण टाकणार आहे. लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा. कढीपत्ता, कोथिंबीर आणि चिरून घेतलेली भेंडी. सर्व भेंडी टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता मी यात चवीनुसार मीठ, चवीनुसार आपल्याला जेवढं लागेल तेवढं मिरची टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं.
बघू शकता अशा प्रकारे. यात मी शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे.
तोंडाला पाणी, तोंडाला पाणी ना पप्पा, तोंडाला पाणी ना.
शेंगदाण्याचे कूट टाकल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं. आणि थोडा वेळ आपण झाकून ठेवू, थोडीशी मऊ होईपर्यंत. बघू शकता, आपली भाजी अशा प्रकारे शिजलेली आहे. डब्यासाठी व खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.